मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, Pollution under control P U C certificate या प्रमाणपत्राची वैधता किती दिवस असते? ए सहा महिने, बी एक वर्ष, सी दोन वर्ष, डी वाहनांच्या वैधतेपर्यंत. उत्तर आहे बी एक वर्ष. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे लोक आयुक्त कोण आहेत? पर्याय पाहूयात. A S P Kotwal, B Nitin Karir, C Manukumar Srivastava, D न्यायमूर्ती विद्यासागर कानडे. उत्तर आहे डी न्यायमूर्ती विद्यासागर कानडे. पुढचा प्रश्न, अठराव्या लोकसभेत महाराष्ट्रात सर्वाधिक मतदान केंद्रे कोणत्या जिल्ह्यात होती? पर्याय पाहूयात. A Nagpur, B Mumbai, C Pune, D Nashik. उत्तर आहे सी पुणे. पुढचा प्रश्न, भारत गगनायन मोहिमेअंतर्गत किती अंतराळवीरांना चंद्रावर पाठवणार आहे? ए एक, बी दोन, सी तीन, डी चार. उत्तर आहे ए एक. पुढचा प्रश्न, जाधव यांना कोणत्या ऑलिम्पिकमध्ये पहिले कांस्य पदक मिळाले? A New York, B London, C Helsinki, D Khashaba. आणि उत्तर आहे सी हेलसिंकी. सांगा पाहू उत्तर, अशी कोणती गोष्ट आहे जिला वापरण्याआधी तोडावे लागते? विचार करा. याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करा. चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांना पोलीस भरती, तलाठी भरती आणि स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ नक्कीच उपयुक्त होणार आहेत. शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, शेअर करून लाईक करा.